जरा सुद्धा साबुदाणा किंवा बटाट्याचा वापर न करता आज आपण इतके मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत उपवासाचे घावणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. शिवाय हे घावणे करण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही, अगदी झटपट पाच मिनिटात हे घावणे बनवून तयार होतात. शिवाय अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता आहे. थोडं सुद्धा तेलकट तुपकट नाश्ता नाही, त्यामुळे वजन वाढण्याची देखील भीती नाही. हे घावणे बघा किती मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार झाले आहेत. एक जरी घावणा खाल्ला तरी अगदी आपलं पोट गच्च असं भरलं जातं आणि बराच वेळ आपल्याला भूक देखील लागली जात नाही. या अशा मऊसूत जाळीदार घावण्यांसोबत मी तुम्हाला एक मस्त अशी उपवासाची चटणी देखील दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया उपवासाचे मऊसूत जाळीदार घावणे आणि उपवासाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मऊ लुसलुशीत उपवासाचे घावणे बनवण्यासाठी सर्वात आधी घरातल्याच एका वाटीचा वापर करून मी एक वाटी ते भगर किंवा वरई वरीचे तांदूळ घेतले आहेत. आता ही भगर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि छान अशी मिक्सरला बारीक ही भगर आपल्याला दळून घ्यायची आहे. इथे मी भगर भाजली वगैरे नाहीत, अशीच नुसतीच भगर आपल्याला मिक्सरला दळून घ्यायची आहे. मिक्सरला दळून घेतलेली भगर आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे बघा, असं बारीक भगरीचं पीठ आपल्याला बनवायचं आहे. आता या पिठामध्ये ज्या वाटीने मी भगर मोजून घेतलेली त्याच वाटीने सुरुवातीला एक वाटी पाणी घालून घेणार आहे आणि या पाण्यामध्ये व्यवस्थित हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळा राहता कामा नये. एकदा पाणी आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की एका पळीने आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. नेहमी आपण जसे घावणे बनवतो तशी आपल्याला पातळसर कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. हे बघा, इथे पीठ मला अजून घट्टसर वाटत आहे, त्यामुळे अजून अर्धी ते पाऊण वाटी मी यामध्ये पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा पिठाची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे, अगदी पातळसर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. इथे तुम्ही पळीवर बघू शकता, अगदी पातळ इथे आवरण आलं आहे. असंच आपल्याला अगदी पातळसर नेहमी आपण तांदळाच्या पिठाचे कसे घावणे करतो तसंच आपल्याला इथे पीठ बनवून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण ह्याचे घावणे बनवून घेऊया. घावणे बनवण्यासाठी गॅसवर मी एक तवा गरम करत ठेवला आहे. आता त्यावर एका ब्रशच्या मदतीने थोडंसं मी तेल लावून घेणार आहे आणि गॅसची आच आपल्याला मोठी करायची आहे आणि तवा चांगला कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. एकदा तवा चांगला गरम झाला की हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे, कारण पीठ तळाला बसू शकतं. आणि असं कडेने सोडत येऊन मध्यभागी आपल्याला हे पीठ असं थोडं अंतर ठेवून सोडून घ्यायचं आहे. घावणे तव्यावर घालताना गॅसची आच ही आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि तवा चांगला कडकडीत गरम झालेला पाहिजे. ही टीप एक लक्षात ठेवा, म्हणजे छान असे मस्त जाळीदार घावणे आपले तयार होतात.
एकदा घावणे घालून झाले की गॅसची आच आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर फक्त पुढचा एक मिनिट आपल्याला घावणे हे शिजवून घ्यायचे आहे. वरचं पीठ थोडंसं असं कोरडं झालं की अगदी थोडंसं आपल्याला ह्यावर तेल सोडायचं आहे, म्हणजे सहज आपले घावणे तव्यापासून सुटले जातात. हे घावणे शिजवताना आपल्याला वरून झाकण वगैरे ठेवण्याची गरज नाही, कारण भगरीचं पीठ हे थोडं फसफशीत असतं आणि त्यामुळे ते लगेच कडा सुटल्या जातात. इथे बघा पुढच्या एखाद मिनिटातच ह्या बघा अशा मस्त कडा सुटल्या गेल्या आहेत. आता हा घावणा लगेचच आपल्याला उलटवून पुढचा अर्धा मिनिट आपल्याला मध्यम आचेवर शेकून घ्यायचा आहे. अर्ध्या मिनिटाने लगेचच हा घावणा आपल्याला एखाद्या टोपलीवर किंवा जाळीदार प्लेटवर काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातली वाफ पूर्णपणे निघून जाते आणि घावणे एकमेकांना चिकटत नाहीत. आणखीन एक घावण मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. गॅसची आच मोठी करायची आणि या तव्यावर एखाद्या ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं आणि तवा आपल्याला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. एकदा तवा कडकडीत गरम झाला की पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि कडेने सोडत येऊन मध्यभागी असे घावणे सोडून घ्यायचे आहेत. गॅसची आच आता लगेचच मध्यम करायची आहे आणि थोडंसं वरतून आपल्याला तेल घालायचं आहे आणि मध्यम आचेवर पुढचा एखाद दीड मिनिटं हे घावणा शिजवून घ्यायचं आहे. एक दीड मिनिटांनी अशा छान कडा सुटल्या की लगेचच हे घावणे आपल्याला उलटवून घ्यायचे आहे आणि पुढचा अर्धा मिनिटं फक्त घावणे शिजवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने इथे मी सर्व घावण करून घेणार आहे. तुम्हाला माझ्या आजची उपवासाचे घावणे बनवायची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. सर्व घावणे मी बनवून घेते तोपर्यंत झटपट एक उपवासाची चटणी बनवूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भरून मी ओलं खोवलेलं खोबरं घातलं आहे. आता ह्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, सोबतच अर्धा चमचे भरून जिरं घालायचं आहे, चवीनुसार मीठ आणि इथे मी दोन चमचे भरून भाजलेले शेंगदाणे घालणार आहे, त्यामुळे चटणीची चव आणखीनच वाढली जाते. आता गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चटणी आपल्याला छान अशी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. इथे झटपट आपली उपवासाची घावण्यांसोबत खाण्यासाठी चटणी देखील तयार आहे. इथे मी सर्व घावणे तयार करून घेतले आहेत. आता एका केळीच्या पानावर ते सर्व करून घेणार आहे. इथे बघू शकता घावणे किती सुंदर झाले आहेत, अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत. आणि या घावण्यांसोबत खाण्यासाठी मस्त अशी झटपट उपवासाची चटणी. ह्यातील एक घावण मी तुम्हाला जवळून दाखवते, पहा किती मस्त झालं आहे. उघडून सुद्धा दाखवते. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हे घावण तयार होतं अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने असे उपवासाचे घावण करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सुद्धा कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट झटपट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.